Ahmednagar शहरात भारताचे प्रथम स्वतंत्र सैन्याने टिपू सुलतान आणि टिपू सुलतान सामाजिक युवा मंच यांच्यातर्फे शरीर श्रेष्ठ स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. Ahmednagar शहरात टिपू सुलतान सामाजिक युवा मंच तर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भारताचे स्वतंत्र सैन्यानी टिपू सुलतान आणि आशा टॉकीज चौक या ठिकाणी शरीर श्रेष्ठ स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत जिल्ह्यातून 82 लोकांनी सहभाग नोंदविला होता. या संघटनेचे संस्थापक आणि अध्यक्ष शाहू सय्यद यांचे वडील बुरान सय्यद यांनी 1972 मध्ये MAHARASHTRA श्री पटकावले होते. त्यांच्याच प्रेरणेतून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यात प्रथम बक्षीस कोपरगावचे शिवराज धुमाळ यांना ट्रॉफी आणि रोख बक्षीस, तसेच द्वितीय क्रमांक अहमदनगरचा ओमकार कळमकर याला ट्रॉफी तसेच रोख बक्षीस आणि तृतीय क्रमांक कोपरगावचा रवी सूर्यवंशी यांना ट्रॉफी आणि रोख बक्षीस देण्यात आले. हे बक्षीस मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी उपस्थित नगरसेवक बाळासाहेब बोराटे, नगरसेवक सचिन जाधव, टिपू सुलतान युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष शहानूर सय्यद, आंबी खालसाची सरपंच आणि उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते खलील सय्यद, RPIचे सुशांत म्हस्के, हांजर शेख, समाजवादी पार्टीचे आझिम राजे, MIMचे डॉक्टर परवेज अशरफ, हाजी अनवर खान आदी मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खरं तर ज्या व्यक्तीच्या नावाने ही बॉडी बिल्डिंगची स्पर्धा ठेवण्यात आली, मला अभिमान आहे की ते देशाचे सर्वात पहिले स्वातंत्र्य सैनिक होते. काही चिल्लरांनी पहिले अभ्यास करा.
असा बॉडी शो या ठिकाणी शानूभाई व त्यांच्या मित्रपरिवारांनी आयोजित केलेला आहे. खरं तर मी या ठिकाणी त्यांना धन्यवाद देईल की अत्यंत चांगला बॉडी शो भरवलेला आहे. आणि अनवर भाईंनी सांगितलं, हे सर्व जाती धर्माचे मुलं आहेत. खेळाडूंना माझ्या माहितीप्रमाणे खेळाडूंना कुठली जात नसती, कारण ते पहिले आपल्या गावासाठी खेळतात, नंतर राज्यासाठी, नंतर देशासाठी खेळतात. या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा देतो, कारण मी आता एक दिव्यांग बॉडी बिल्डर पाहिला 106 नंबरचा, की त्याची एवढी दिव्यांग असताना देखील इच्छाशक्ती आणि तो स्टेजवर बॉडी शो करण्यासाठी उतरलेला आहे.
स्पर्धा आज या ठिकाणी आपण पाहतोय की सगळ्या स्पर्धकांनी कशा पद्धतीने तयारी केली. जो स्पर्धक ज्याला बक्षीस भेटत नाही त्याची मेहनत आपल्याला माहीत असते की ते किती मेहनत करावी लागते. स्पर्धा म्हणलं का एक एक दोन दोन महिन्यापासून स्पर्धक या ठिकाणी मेहनतीला लागत असतात.
आम्ही बिल्डर होतो, पण आम्ही छोटे बिल्डर होतो, एवढे मोठे बिल्डर नव्हतो. आमचे मुन्ना बिल्डर, पप्पी बिल्डर असतील, यांच्या सानिध्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मेहनत मारलेली आहे. आपण पाहतो की या ठिकाणी आमचे शानूभाई आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी जो कार्यक्रम या ठिकाणी केला आणि खऱ्या अर्थानं जे प्रथम Ahmednagar स्त्री राहिले 1972ला बुरहानभाई सय्यद यांच्या प्रेरणेने या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला जातो.
NTV news Marathi, Ahmednagar.